हाय एव्हरीवन, मी आत्ता बनवते आहे गुळाची पोळी. तर त्याच्यासाठी मी घेतलेलं आहे इथे तीळ भाजून घेतलेत. लाईव्हवर आले होते तेव्हा दाखवलेलं आहे, पण तरी पण एक शॉर्ट व्हिडिओ पण बनवते आहे. त्याच्यात तीळ आहेत, खसखस आहे, इकडे खोबरं भाजून घेतलं आहे. ओके, आणि डबल बॉइलिंग मेथडने मी गूळ जो आहे तो विरघळवण्याचा प्रयत्न करते. ओके, सो हे बघा, हे आता आपल्याला सगळं मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. हे तिन्ही जिन्नस आता बारीक मिक्सरवर वाटून घेते. हे आता तिन्ही जिन्नस खोबरं, खसखस आणि तीळ सगळं वाटून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये. बघा तुम्ही, आता आपल्याला बेसन पण घालायला लागतं या पोळीमध्ये. सो आपण एक पळी तेल घेतोय, त्यात बेसन पण ह्याच्यात बेसन घालायचं आहे. ते थोडंसं तेलावरती आपण परतून घेऊयात. विरघळलाय का बघूयात आपण थोडाफार. तो इथे मी गूळ जो आहे तो मिक्सरमध्ये थोडासा आता वाटून घेतलेला आहे. तो आपण या बेसनमध्ये मिक्स करू. हे सगळं थोडक्यात आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. गूळ, बेसन आणि खसखस, खोबरं जे काही वाटलेलं आहे ते सगळं आपल्याला एकत्र करून साठी कणिक जी आहे ती मळायची आहे. त्याच्यासाठी आपण थोडंसं तेल घेऊ, ते पण गरम करू आणि याच्यामध्ये मैदा घालू, कणिक घालू. तांदूळाची पिठी पण घालायची थोडीशी एकत्र करण्यासाठी. स्वतः आपण मैदा घेतलाय, कणिक घेतलीये, त्यात आपण तांदूळाची पिठी घालतोय. तर मी अंदाजाने करते आता मी, सगळंच एका वेळेला काम नाही करू शकत म्हणून. ओके, आणि आता ही कणिक आपण मस्त मळून घेऊ. तो हा बघा, हा आपला गूळ तिळगुळच रेडी झालेला आहे हा मस्तपैकी. ह्याचे असे लाडू पण बनवू शकता तुम्ही. हे बघा, हे तिळगुळाचे लाडू पण असे बनवू शकता, ह्याच्या पोळ्या पण बनवू शकता. हा आहे तिळगुळाचा लाडू. तो अशी आपली तिळगुळाची पोळी, गुळाची पोळी जी आहे ती बनते आहे. ह्याचं आता आपण साईडचं कव्हर जे आहे ते काढून टाकूयात. असं एक्स्ट्रा जे आहे ते आपण दुसरी पोळी करताना वापरू शकतो, म्हणून हे काढलं आणि ही पोळी आपण टाकू तव्यावर. अशी बनवायची गुळाची पोळी. बघा, अशा बनवल्या मी छोट्या छोट्या गुळाच्या पोळ्या. याला सर्व करताना तुम्ही तूप वाढून सर्व करा.